रंगभवन येथे माजी जिल्हा सरकारी वकील श्री संतोष नावकर यांच्या संकल्पनेतून विधिगंध संस्था व सोलापूर बार असोसिएशनकडून आयोजित केलेल्या टेनिस बॉल क्रिकेट चषक उद्घाटन व नामवंत विधिज्ञाच्या स्मृती प्रित्यर्थ विधिगंध पुरस्कार सोहळा पार पडला. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत असताना नामवंत विधिज्ञाच्या स्मृती जागविल्याने युवा पिढीला प्रेरणा मिळते. वकिलांनी क्रिकेटमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. वकील सहसा खेळामध्ये भाग घेत नाहीत. कनिष्ठ वकील व ज्येष्ठ वकील त्यानिमित्ताने एकत्र येऊन खेळल्याने दोघांमध्ये खेळभावना येण्यास मदत होते, असे प्रतिपादन श्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले आहे.
आमचे ॲडव्होकेट बापूसाहेब मानेजी, बार असोसिएशनचे अध्यक्ष श्रीयुत शिंदेजी, श्रीयुत नावकरजी, जयेश सगरीजी आणि पुरस्कार प्राप्त तिन्ही ज्येष्ठ विधिज्ञ श्रीयुत काळेजी, श्रीयुत भादुलेजी, श्रीयुत करंजकरजी, बारचे सगळे पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनींनो, खरं म्हणजे माझी अडचण माने साहेबांनी समजून घेतली. साडे अकराचा एक कार्यक्रम चालू आहे, तिथं मला जायचं होतं, त्यामुळे मी जास्त वेळ भाषणही करणार नाही. पण आपल्याकडूनच ऐकलं की या अशा स्पर्धांच्यामुळे एकमेकांच्या मध्ये असणारा जो दुरावा सगळा नाहीसा होतो. वकील म्हटलं की आर्ग्युमेंट करताना एकमेकांच्या अंगावर जाणं हे साहजिकच आलं, पण खेळाच्या मैदानामध्ये एकमेकांना ज्या प्रेमाने आपण वागवतो ते फार कौतुकास्पद आहे. तेच कोर्टामध्ये राहावं अशाच प्रकारची भूमिका अलीकडच्या काळामध्ये वकील मंडळी घेतात. कारण वकील म्हटलं की त्यांच्या, मी तर म्हणतो की मला ज्यावेळेस मी थोड्या काळाकरता वकिली चालू केलेली होती पोलीस ऑफिसरची नोकरी सोडून, आणि तीनशे चोवीस तीनशे सव्वीस याच्यामध्येच पैसे मिळायचे. माहिती आहे तुम्हाला सेक्शन, त्यामुळे मी काय सांगत नाही. तर मी म्हणत असे की हे त्या वकिलाच्या टॅलेंटला पैसे मिळतात. पण आणि हे टॅलेंट अचीव करण्याकरता ह्या सगळ्या सिनियर मंडळींनी जे केलेले आर्ग्युमेंट्स असतात त्याच्या त्यांच्या अनुभवातून ज्युनियर वकिलांनी पुढे जायचं असतं. आणि बापूसाहेबांच्या सारखे वकील इथं श्री काळे, आत्ता मी त्यांच्याशी बोलत होतो, मला वाटलं की मीच इथं सगळ्यांनी मोठा वयाने, मी चौऱ्याऐंशी आहे, ते सत्याऐंशीचे आहेत काळेजी, अजून जवान आहेत. तर ह्या सत्याऐंशी वर्षात देखील एवढ्या ताटपणानं आपली वकिली सांभाळतात, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आता ते बहादुले म्हणतील पंढरपूरचे, माझे नाव सांगितलं पाहिजे तुम्ही, ते तसेच आहेत. बहादुलेंचं तर नाव मी खूप वर्षापासून ऐकत होतो, ते पंढरपूरचे वारकरी आहेत. पण हे आज सगळ्यांनी इथं भेटायची संधी मिळाली. करंजकरजी, तुमचंही मनापासून अभिनंदन, कारण असा योग फार कमी असतो. ही जुने जाणते तालुक्यामधले सगळे वकील लोक एकत्रित येतात. मलाही इथं बसायला बरं वाटलं असतं, पण हे तुमचं कौतुक करणारे देखील नावकरांच्या सारखा वकील जे चौकडे जाऊन येतात, भारतामधल्या वकिलांचा इतिहास पाहतात आणि आजकाल टेलिव्हिजन असल्यामुळं तेही बघतात. ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्या सवंगड्यांना अधिक माहिती व्हावी याचाही देखील शोध घेत असतात. खरं म्हणजे जहीर सगरीसारख्या माझ्या ते माझे मित्र आहेत, त्यांना देखील तुमचं ट्रेनिंग आहे, त्यामुळं मी त्यांचे कौतुक करतो. खरं म्हणजे अशा सगळ्या सिनियर लोकांच्याकडून माहिती घेणं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणं आणि मी त्यांच्यापेक्षाही जास्त चांगलं आर्ग्युमेंट करू शकेन अशा प्रकारचा आत्मविश्वास देखील बाळगणे फार महत्त्वाचं आहे. कृतीतून बाळगणं महत्त्वाचं आहे. आणि आता उद्या तुम्ही ग्राउंडवर सगळे जात आहेत, ही केवढी चांगली घटना आहे. पूर्वी असं नव्हतं. माझी तर सुरुवात कोर्टात मी बायपिऊन म्हणून होतो. सांगत असताना आश्चर्य वाटते, बाय पिऊन पिऊन clerk, bench clerk, bench clerk झालो आणि तिथून राजीनामा दिला. पण ह्या सगळ्या काळामध्ये सगळं बघायला मिळालं त्या ठिकाणी. ई टी माने साहेब, वर्दे साहेब, केळकर साहेब त्यावेळेचे हे सगळे आर्ग्युमेंट एवढं सुरेख करायचे, मी शांतपणाने ऐकत बसायचं स्टूलवर आणि त्यांच्यासारखं मला कधी करता येईल का आर्ग्युमेंट, हा मी विचार करत असे.
बघण्याने देखील खूप आपल्याला अचीव करता येतं. की कोण आता कोणीतरी म्हटलं की माने साहेब खूप चांगलं क्रॉस करायचे, मी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे, पाहिलेलं आहे. फेटा घातलेले माने साहेब हे काय विचारतील असं वाटायचं, पण एवढं चांगलं ते क्रॉस करायचे, गोड बोलून, अरे बाबा तिथे गेला होतास ना, चहा पित होतास ना, खेड्याच्या भाषेमध्ये त्या साक्षीदाराला बरोबर आपल्या त्या अडचणीत आणायचे आणि केस कधी सुटून जायची कळायचं नाही. हे स्किल आहे वकिलांच्याकडे असणार आणि तेच शिकण्याचं काम. त्याच्याविरुद्ध तिथं दुसरे वर्धे होते, त्यांचा वेगळी स्टाईल होती. सोलापूरला बरेच असे वकील होऊन गेले चांगले की त्यांच्या आठवणीने अजूनही माझ्यासारख्या माणसाचं हृदय भरून येतं. आम्ही शिकलो तिथे आणि मला त्याचा पोलीसमध्ये खूप उपयोग झाला. साधी गोष्ट नव्हती की कुठं काय लागेल आणि वकील लोक कधी पकडतील हे वाटायचं आम्हाला. तर हे तुम्ही लोकांना ट्रेंड करणारी शक्ती वकिलांची कडे असते. तर त्या बापूसाहेबांचं मी मुंबईमध्ये असतो पण पेपरमध्ये एवढं नाव येतं, वडील गेल्यापासून मी दुसरं मला बऱ्याच वेळेस विचार करायचा की एवढे प्रसिद्ध आहेत का ते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.